रोल रोड पाटील का एक काल एक बैठक झालेली आहे दसरा मेळाव्यासंदर्भात काय सूचना आहेत किंवा तुम्ही जाणार आहात चौकशी तयारी आहे हो काल नारायणगडावरती बैठक झाली बीड जिल्ह्यातल्या बांधवाची पारंपरिक दसरा मेळावा घेण्याच्या संदर्भात दसरा मेळावा होणारे मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी शंभर टक्के जाणार आहे माझे जो समाज सगळा जो भक्तगण येणार आहे माता माऊला आहे यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायण गडावरती जाणार आहे तर एक बांधवांना माझी विनंती की प्रचंड वेगानं गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यायचं बीड जिल्ह्यातले विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे उर किंवा नोकरीसाठी गेलेले आहेत कामासाठी गेलेले आहेत सगळ्या बांधवांनी माता मावले आहेत वयस्कर माणसं आहेत सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे सगळ्यांनी एकजूट दाखवायची आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचं आहे कारण तो दिवस विजयाचा आहे तो पावित्र्याचा दिवस आहे त्यामुळं प्रत्येक बांधवाने त्या दिवशी दर्शनासाठी यायचं आहे एकमेकाला भेटायला एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचं आहे एकजूट दाखवून प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी की एकीची ती न्यायाची असणारे ती परंपरेची एकजूट असणारी ती कोणती राजकीय नसणारे बाकीचा कसलाही विषय तिथं आहे राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाही आहे किंवा राजकीय तो विषयच नाही तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत जसं मी सांगितलं की बीडसह सा, विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या नोकऱ्यासाठी गेलेल्या बांधवांनीसुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचं आहे म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचे तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य अशा बांधवांनीसुद्धा त्या दिवशी कारण इतकी मोठी मजबूत एकजूट दाखवा दसऱ्याच्या दिवशी की आशी एकजूट आशी शक्ती पुन्हा नाही त्यांनी पाहिजे तितक्या ताकतेनं सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार जा। प्रचंड ताकतेनं पोरं सगळे कोट्टे तिकडं तुफान वेगानं नारायणगडाकडं दसऱ्याच्या दिवशी येणार नाही हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त फक्त म्हणून जाणार का स्वरूप कसं असेल जरा स्पष्टपणे तो पारंपरिक दसरा मेळावा परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतो त्याच पद्धतीनं हां मी आहे हे सत्य मी जाणार आहे बोलणार पण फक्त तिथं राजकीय काय होणार नाही तिथं एक, एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा की एकजुटीची म्हणा आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा आपण विखुरलेला असतो एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीचं दर्शन घडवणारा तो दिवस असतो त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार आहे तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध यांचा दसरा मेळावा नारायणगडावर आहे असं गडाचा म्हणलं तरी चालतंय आता मी तर जाणारच आहे त्यात तर काय दुमत नाही कारण ना काय ना ना जे आहे ते आहेच दसरा मेळावा होणार म्हणजे होणार आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाकले पाहिजेत इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं भक्तगण तिकडं येणार आहे कारण हे क कटली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजुट दाखवण्याची कुठली पण संधी असते आणि ती आमच्यासाठी जनतेसाठी या प्रजेसाठी या गोरगरीब पिंजलेल्या लोकांसाठी दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना सम समृद्धीकडे सुख समृद्धीकडे घेऊन जाणारी कुठली तरी एक संधी असती दिवस असतो एक जूड दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो काळ असतो आणि तो दसऱ्याच्या दिवशी म्हणून सगळे मराठे आणि सगळा समाज सगळा जनता शेतकरी सगळे नारायणगडावरती एकटणार दसऱ्या मेळाव्याच्या दिवशी मुंबईमध्ये दोन तिकडे नागपूरला पण असतो सावरगाव घाटला पण असतो हे सगळ्यांचे वेळा ठरलेले आहेत तुमची काही वेळा ठरलेली आहे का त्या पुण्या दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता पुण्या वेळेस बारा वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता सगळा बांधव सगळी जनता दर्शनासाठी सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडं पूज करणारे तुफान वेगानं फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणार आहेत तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शनं झाले तरी दोन वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही दोन वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडं जाऊन सण साजरे करायचे कोणी मात्र दोन वाजेपर्यंत दर्शनं झाले तरीही खाली उतरायचं नाही मग सगळ्यांनी दोन वाजेपर्यंत गडावरतीच राहायचं पण विधानसभेच्या आधी तुमचा हा मेळावा सगळे राजकीय पक्ष आपली ताकद राजकीय दावा काढण्यासाठी हा शक्ती प्रदर्शन करणार आहात नाही ना, मी आता सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येत जे आडी येतात जे आपण म्हणतो ना दिवाळी असो हो, किंवा दसरा असो हो, ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे एकजूट दाखवण्याचा हा एक, एक मार्ग असतो एक संधी असतो तशी ही संधी या योगायोगानं त्या दिवशी संधी आली त्याला आम्ही काय करावं ते तेव्हाच निवडणुका घेतल्या आम्ही काय म्हणलो की त्यांना त्याच टायमाला घ्या पण आम्हाला कुठेतरी भक्ताला सगळ्या जनतेला सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडं समृद्धीकडं परिवर्तनाकडं आमच्या लेकरांच्या न्यायाकडं शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं म्हणजे देव देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे दुःख कमी झाला पाहिजे म्हणून आम्हाला ती संधी आता <सथ> त्याला कोणी शक्तीप्रदर्शन समजायचं आहे का कोणी काय समजायचो ज्याचा त्याचा भाग आहे पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे पण संधी ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार हा दसरा मेळावा हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला नाही तर जातीचा राजकारणाचा प्रश्नच नाही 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 माझा प्रश्न असा आहे की जसं म्हणलं ना सुख समृद्धीसाठी हा दसरा घेऊन येईल का ज्यावेळेस आपण कुठलं तरी पाऊल उचलतो त्यावेळेस चालायला तर लागत पण आता रस्त्याने चलत असताना सुखान चालावं असं वाटतं पण एखादा अर्धा काटा येतो पण कितीही बघितलं तरी काटा टोचणार पण आपण चालायचं असतं ध्येय धरून की माझा जनता माझी समाज हा समृद्धीकडे सुख समृद्धीकडे गेला पाहिजे मग ते विचार करायचा नसतो त्यामुळे चालायला तर आम्ही सुरुवात करतोय सुखे सुख बघितलंय समोर तर तिकडे चालायचा प्रयत्न करतोय समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय आम्ही प्रयत्न तर करायला दसऱ्याच्या निमित्तानं रावण दहन केलं जातं तर तुम्हाला या म्हणजे कुठलं दहन म्हणजे राजकीय पद्धतीनं दहन कुठलं होणार आहे असं काय इथं काय भाषा नाही राजकीय सगळे आपले पक्ष राजकीय पक्ष एक आपली भूमिका मांडत असतात तसं भगवानगडाच्या पण याच्यामध्ये एक सामाजिक भूमिका मांडली जाते तिथं भाषण होतात तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काय भूमिका मांडणार आहात तुमचं भाषण होणार नाही आमच्यावरती स्पर्धा करण्याचे संस्कार नाही आम्ही स्पर्धा नाही करत आम्ही लढतो चालतो जिंकतो एकजूड दाखवतो ताकदी स्पर्धा करण्याचे संस्कार आमच्यात नाहीयेत आणि काय बोलायचं <coughs> त्या दिवशी काही शिल्लक राहून देणार असं आहे की आतापर्यंत जे दसरा मेळावे झाले मग तो शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेचा असेल जो उसतोड कामगारांचा म्हणून सुरू झालेला भगवान गडावरचा दसरा मेळावा असेल हे सामाजिक याच्यातून सुरू झाले पण त्याचं राजकीय स्वरूप आलं पुढे आणि सगळे राजकीय म्हणतात मराठ्यांनी एकत्र या कशासाठी एकत्र या शक्ती दाखवायसाठी एकत्र या पुढची दिशा दाखवायसाठी एकत्र या की कशासाठी नुसतं आपल्याला खूप शक्ती आपली खूप लोक आहेत म्हणून एकत्र या काय बघा शेवटी तुम्हाला सुख समृद्धी शब्द जर तुम्ही घेतला लोकांच्या दारिद्र्य तुम्हाला जर कुंकर घालायचे असले तर तुम्हाला कुठंतरी एकमेकाचं दुःख एकत्र एक येऊन एकमेकाशी संवाद साधून सांगायला लागत असतं एकमेकाशी सांगायला लागत असतं शक्ती दाखवायची किंवा लय मोठा आहे म्हणून एकत्र यायचं नसतं आणि त्या प्रकारात मी पडत पण नाही कधीच आणि मला आणि माझ्या समाजाला पुढे शक्ती दाखवायची गरज नाही त्याच्यामुळे मी इथं समाजाचा विषयच नाही घेतला मराठ्यांचा पण नाही इथं भक्तगण आहे इथं भक्तगण इथं जातीचा राजकारणाचा विषयच नाही ही परंपरेनुसार होणार पण आपले दुःख मांडण्यासाठी आपल्या अडचणी मांडण्यासाठी कुठंतरी संधी लागते आणि योग्य वेळ यायला लागते आणि नेमकी योग्य वेळ ती लोकांच्या जनतेच्या हातात आली त्यामुळे जनता ताकतेने तिथे येणार आहे फक्त एक सांगतो पुन्हा की असं म्हणायचं नाही कुणी की वरती नको खूप गर्दी आहे गर्दी एकमेकात आपण राहिलो पाहिजे नसता गर्दी काही काही गर्दीच्यात लांबच राहते तिकडेच पाच तीन चार किलोमीटर सगळे एकजूट दाखवा एकत्र राहा त्यातून आपल्याला पुढं जायचं तुम्ही धनगर समाजाला आदिवासी मधून आरक्षण द्यावं यासाठी लढा लढणार आहे असं सांगितलं होतं धनगर समाज ही राज्यभर आंदोलन करते पण नरहरी चिरवाळ हे उपाध्यक्ष आहेत ते असं म्हणतायत की आता मी अकरा वाजल्यापासून मंत्रालयासमोर गांधीपुरव्यासमोर उपोषण उपोषण आंदोलन करणार आहे त्यांना वाटत की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून असं काय वाटत त्यांना निरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले आमच्या ताटात यायला लागले आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ता, ताटातलं म्हणा असं काहीतरी वाटत असेल त्यांना म्हणून ते बसत आहेत त्यांच्या हक्कासाठी प्रत्येकाला अधिकारी बसण्याचा जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय भुजबळ विरोध करतायत तसं आता आदिवासीतून निरवळ धनगरांना विरोध करताय अरे ते मी बोल काय त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागले आमचं आरक्षण खायला लागले मग आम्हाला कमी होईल आमच्या लेकराला मिळणार नाही असं आदिवासी बांधवांना वाटत म्हणून तेही बसले असतील आणि अधिकारी प्रत्येकाला बसण्याचा बसू शकतो प्रत्येक जण आपल्या हक्कासाठी पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा म्हणताय मराठा समाज तुमच्या पाठीशी आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच आहे तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल असं काही आहे का त्या दिवशी नाही त्या दिवशी त्या त्या होईल ना काही नाही पहा या विषयावर तुम्ही बोलणार हे तरी स्पष्ट करा ना की आरक्षणावर लढा पुढे घेऊन जायचं ठरवलं जाईल काय काय गोष्टी दादासाहेब दादा स्पष्ट बी नसतय फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखा सुखाकडे जायचं असलं तुम्हाला दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो त्याच्यामुळं आम्हाला योग्य वेळ आली योग्य काळे योग्य वेळ आहे योग्य संधी आहे त्या, त्या, त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल जनता असेल शेतकरी असेल सगळे एकजुटीने एकत्र येतील टाकतील ना तो पाण नाही येतील ते कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर uh, मुख्यमंत्री आणि सर्व मंत्री उपसमितीच्या बैठकीला जाणार आहे काय वाटतं तुम्हाला आणि मराठा आरक्षणाचा कोण जाणार आहे उपसमितीच्या बैठकी उपसमितीच्या बैठकीला मुख्यमंत्री असतील शिष्य शक्यता आहे कॅबिनेट काय वाटतं तो आणि मराठा आरक्षणाच्या उपर विषय आहेत काय वाटतं काय होईल शेवटी सरकार पक्षाच्या हातातही निर्णय घेण्याचा का निर्णय घ्यायचा आहे का लटकत ठेवायचं आहे का मराठ्यांना विटीश आहे जाणून बुजून आहे का न्याय दिला पाहिजे आपण ज्या पदावरती बसलोय ज्या लोकशाहीला आपण मानतो ज्या कायद्याला मानतो त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का नाही द्यायचं का द्यायचं नाही हे सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे परंतु आज त्यांची बैठकी आज मागच्या आपण ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतो म्हणजे सगळ्या सोयाऱ्यांच्या अंमलबजावणीपासून तुम्हाला म्हणलो होतं ना मी आ, नंतर बोलूयात त्या विषयावरती आणि मी जनतेलाही सांगितलं होतं की त्यांनी त्या ते सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेटसुद्धा अरे जे जे काय विषय आहेत ते मार्गे काढायचा आपण प्रयत्न करूया आता त्याला हा हे सोमवार आलाय म्हणजे आजचा आता काय त्यांचे काय गेम आहेत काय डाव आहेत काय बनवा बनवी आहे काय अडचण आहे लक्षात येत नाही परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे त्या शब्दावरती मी ठाम मी ना राजकीय भाषा करणारे आहे ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणारे फडणवीस साहेबांना संधी दिलेली त्या संधीचं त्यांनी सोनं करावं मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी पण डाव न टाकता तेव्हा अभ्यासक बोल तेव्हा अभ्यासक बोलून कर हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या रोज अंघोर घ्यायचं काम नाही कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता की अभ्यासक बोलवलेत काय बैठकीला अभ्यासकाची गरज आहे कोण येते अभ्यासक सरकार तुम्ही येत तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक किंवा घटनेचे अभ्यासक किंवा तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यास घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे हे असताना तुम्हाला अभ्यास कसाला पाहिजे खाजगी म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा मग तुमचा तेव्हा मागचा ट्रॅप तर नाही ना तुम्ही काही समन्वय गोळा करणार काही संघटना गोळा करणार काय अभ्यास यांना विचारताच काय मागण्या सरळात मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची विषय संपला तुम्ही चर्चा करता कशीची प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार उपसमितीच्या बैठक घेणार तुम्ही राज्यातल्या काही चार दोन इकडं तिकडे बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक ते त्यांना त्यांचे त्यांचंच कळत नाही त्यांना मी आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची खूप ते व्हायबल आहे त्रुट्या आहेत ते बसतच नाही आहे ते वाकडं होत आहे तिकडंच होत आहे हे सरळ करणार आहेत का इकडून आणले सरळ सरळ उघडे समाज कोणचाही असो मराठा असो किंवा धनगर असो किंवा क्योंगरास। बाराबोलूच्या दारांचा प्रश्न असो मागण्या तुमच्याकडे दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची वेळ काढू पण का का हे काय सांगणार तुम्हाला तुमच्या सचिव आहेत इतकं तुमच्या आय पी एस आय एस दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं यांना कळतं का आणि यांना कळतं तर बेचाळीस वर्ष कशाला गेले मग म्हणजे हे नाटक नको तुम्ही बोलवा, बोलवा। आभ्यसक सरकार, आभ्यसक सरकार। सर तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही बोलवा आमच्या हे कोण अभ्यासक आहेत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या पण तेरा महिने झाले आणि तीच आहे ना अभ्यासक सरकार अभ्यासक सरकार आणि ते अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलवतं फटका आम्हाला बसतो सरळ सांगतो सरकारला हे नाटकं तुम्ही खरंच बनका अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे आणि तेव्हा जर ट्रॅप असल तेव्हा जर ट्रॅप असल मग अभियान नाव दिलं होतं त्याला ते आम्ही अभ्यासक घेणार आम्ही संघटनेचे लोक घेणार आम्ही समन्वय घेणार आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार त्यात काही मिळणार नाही तुम्हाला त्यात काही मिळणार नाही म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं तर मधीत मार्ग देत आम्ही महाराष्ट्रातले आता अभ्यासक बोलले काय बोलले बोलिले कशाला एक वर्षापासून तीच चर्चा आहे आणि आधी चाळीस वर्ष तीच चर्चा आहे तीच अभ्यासक येत तीच चर्चा आहे फक्त सरकार बदलतं सहा महिन्याला सहा वर्ष अडीच वर्ष अडीच वर्ष अडीच वर्ष येते दुपारून ते नांगराला खांद्याला बैल बदलेले होणे दुपरून येऊ तिसरा फार येऊ नाही चालला की बदलेलाच असं आहे ही खेळ यांचा तुम्ही करता। का येड्यात काढता बरं सरकारला सांगतो तुम्हाला कायही मिळणार तुम्हाला खरं सांगतो तुम्ही कितीही आमच्या विरोधात जाऊन तुम्ही कितीही अभ्यासक किती गोळा करा हे काहीही तुमचा त्याच्यात फायदा होणार नाही आणि आम्ही आमच्या मागण्यापासून हटत नाही आणि सगळे अंमलबाजावणी आम पाहिजे बाकीचं चा सांगायचंच नाही आम्ही शहानवर तुम्ही काल बोलला भावनकुळे असं म्हणाले की आम्ही शहवर बोलला असाल तर सूर्याला दिवा दाखवण्यासारखा प्रयत्न म्हणून करा का का? थे थे ते सूर्य काय केंद्रीय गृहमंत्री आहेत ना सूर्य आहेत काय ते सूर्य तिकडे वर हा मी सांगितलं मला राजकीय बोलायचं नाही ते बोलले म्हणून मी बोललो डबल बोलायचं नाही डबल बोलले ना ते गुर्जर जाट मराठा हे भानगडीत पडायचं नाही डबल मी तर नसतो काहीच नसतो ते आपल्यास नादने हे करायचं पटेल गुर्जर मराठा मुस्लिम दलित जाट हे जर एकत्र झाले ना पटेल पाटेदार तुम्हाला हालता सुद्धा नाही दारा बाहेर नाही ताईच मग तुम्ही उघड नाद करू नका कुणाशी रस्पताचा कार्यक्रम तसा करून टाकला उलटा सुलटा यांनी मला त्याच्यात बोलायलाच लावू नका आता तुम्हाला काल सांगितलं मी मराठ आंदोलन हाताळताना गोडी गुलाबीनं हाताळायचं ते बाकीच्या भानगडीत पडायचं नाही दिल्लीच्या आंदोलनाचं कसं केलं तर ते शेतकरी आंदोलनाचं कसं केलं पंजाबचं कसं केलं हे ह्या भानगडीत मातस नाही पाडायचं अजिबात नाही पाडायचं आणि ते स्वप्न कधीच बघायचं नाही त्यांसारखं हाताळून काय तुमचं गोळ्या बंदुकी असतात इथं काही चलत नसत मा मलनावीला मग आरेला कार्य करावं लागतं म्हणून जरंगी आता पूर्णपणे राजकीय झाले तसं प्रवीण दरेकर म्हणतात आणि राजकारणासाठी मराठा समाजाचं प्लॅटफॉर्म जरंगीने तयार केलंय खरं बोललं का बघे यांचं असो आणलं खरं बोललं पूर्णपणे राजकारणी झाली आणि हे झाले त्यांनाच मान्य ते इकडे आलेच नसते कशामुळे आलेत विचारन त्यांना त्या मी जे बोलतो मी एक समाज म्हणून बोललो खरं ती मांडलं हे काम के मी केलं मांडायचं ते बोलले मी बोललो इथून पुढं बोलायचं नाही आणि हाताळायचं ना मोदी साहेबाला आणि ते दादा काकाना अमित काकाला हाताळायचं ना हाताळायचं अरे ते तसलं उलट्या काळजाने जर हाताळलं ना मराठी त्याच्यापेक्षा उलट्या काळ जायचे ते कारण जाताना इथूनच गेलेले गुजरातूनच गेलेत पाणी पत्कड कट कर, कर, तिकडे कर। तिकड हा त्याच्यामुळे ते नाही लागायचा मराठीच्या नादी नाही लागायचे आरक्षणाच्या लागा प्रश्नावर मार्ग काढायचा मी स्पष्ट सांगितलंय मला राजकीय भाषा बोलायची नाही पण जर दिलं नाही आचारसंहिता लागायच्या आत तुमचे डाव फेल झाले तुम्हाला निवडणूक घेऊन सुद्धा स्वच्छता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो मी तुम्हाला जर तुम्ही आचारसंहितेच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी जर नाही केली एक समन्वयक अभ्यासक हे जर नाटक रचायचा प्रयत्न केला गरीब मराठ्यांच्या उरावर तुम्ही जर हे नाटक करायचा प्रयत्न केला आणि जर आचारसंहितेच्या आत तुम्ही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली तर निवडणूक घेऊन तुम्हाला स्वच्छताप येणार म्हणजे येणार आपल्या नावाने नाही मग किती पडली हे नाटकच चराचायचं नाही गोर लोक इकडं रक्त सांडतायत इकडं लढत आहेत आणि हे तरी धरून आणायचे अर्धा पोट घातलेले त्या पोटाचा खेसा हां हे धडायचे नाही मागचा खेसा सुद्धा वर आलेला असतो यांचा यांच्यात ध्यान सुधारत नाही खाली कोचावते म्हणून हो हे हे असे हे लोकाचे पेनच वरलेले हे घेऊन बसायचे तिकडे विगड टोपण्याची आणि इकडे लोकांचा फेसपाड आहे आंदोलनं करू करू यांच्या दुखावर मीठ चोळायचं ही पद्धत सरकारची चांगली नाही मागण्या तुमच्याकडे गोरगरी बन दिले त्याची अंमलबाजून करायची आणि मोकळवायचं तुमचं राजकारण तुम्हाला मला राजकारणात जायचं नाही पण जर तुम्ही नाही दिलं तुमच्या आयुष्यात तुम्हाला इतका ही निवडणूक घेऊन दोन हजारची ओके चलो धन्यवाद नारायणगड जो मेळावा होणारा दसरा मेळावा पहिली शुभेच्छा तुम्हाला दिली उदय सांग द उदय दसरा सामाजिक आहे ना कार्यक्रम त्यांचे धन्यवाद सामान साहेबांचे पण परंतु दसरा मेळावा नारायणगडावरचा होणार हा सामाजिक परंपरेनुसार तिथं जाती ना जातीचा विषय होणार आहे ना राजकारणाचा विषय होणार आणि जे बोलतो मी तेच करतो फक्त एक गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या दारिद्र्याच्या खाईत येईल ज्यावेळेस आपण प्रचंड मोठ्या संकटात सापडलेलो आहे जनता प्रजा लोक त्यावेळेस कुठंतरी वेळ काळ आणि संधी येऊ द्यावा लागते त्याला वेळ बघायला लागतो वाट बघायला लागते आणि योग्य वेळ आली योग्य संधी योग्य काळ आहे एकत्र येऊन पुन्हा एकदा ताकद दाखवून आपल्याला न्यायाकडे जाणं सुख समृद्धीचा मार्ग धरण्यासाठी आपण तिकडं जाण्यासाठी आपल्याकडे योग्य ट्रॅक आहे योग्य वेळ आहे आता मात्र सगळ्यांनी ताकदीनं एकजूट दाखवून आपल्या अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे कारण विजयदशमीचा अर्थच तो आहे अन्यायाच्या विरुद्ध लढणे मराठी ताकदीने येणार आणि सगळ्यांनी यावं सगळ्या जनतेने यावं सगळ्या भक्तांनी यावं शेतकऱ्यांनी यावं दर्शन घ्या मी गडावरती दसऱ्याच्या दिवशी येणार आहे सगळ्या येणाऱ्या भक्तांचे जनतेचे मी स्वतः तिथे येऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घेणारे तुफान वेगाने आपण सगळ्यांनी या रावधन पण वेळेवर बघू ना थोड शिल्लक राहून कुठला तर रावण असेल ना धन करायला नाही नाही ते चोवीस ला दोन हजार चोवीस चलो <sweak> चला <sweak> <sweak> <sweak>